महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात पडद्यामागे मोठमोठ्या हालचाली होत आहे. काँग्रेसचे मोठे नेते माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिला आहे. ते भाजपाच्या वाटेवर असल्याची चर्चा सर्वत्र होत आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशोक चव्हाण यांनी आपल्या आमदारकीचाही राजीनामा दिल्याची बातमी समोर येत आहे. त्यांनी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेऊन आमदारकीचा राजीनामा दिल्याची बातमी समोर येत आहे. अशोक चव्हाण यांच्याबरोबर दहा ते बारा आमदारांचा गट फुटून भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा होत आहे. अशोक चव्हाण भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा गेले अनेक दिवसापासून होत आहे. मधल्या काळात अशोक चव्हाण यांनी माध्यमांसमोर येऊन या चर्चेचं खंडन केलं होतं. अशोक चव्हाण यांनी पक्षात प्रवेश करण्याच्या आधी गेल्या आठवड्यामध्ये भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष j p nadda आणि गृहमंत्री Amit Shah यांची भेट घेतल्याची बातमी समोर येत आहे. भाजपाचं महाराष्ट्रामध्ये ऑपरेशन लोटस सुरू आहे. भाजप पडद्यामागे मोठी राजकीय खेळी खेळत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अशोक चव्हाण यांच्याबरोबर काँग्रेसचे बडे नेते भाजपाच्या संपर्कामध्ये असल्याची माहिती देखील समोर येत आहे. भाजप काँग्रेसमधील मोठा गट फोडण्याची खेळी खेळत आहे अशी माहिती सूत्रांकडून दिली जात आहे. मित्रांनो, अशोक चव्हाण नंतर किती लोक भाजपामध्ये प्रवेश करता हा एक मोठा प्रश्न आहे. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब.